नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी उमेश रुपनोर, sahyadri career academy Baramati तुमचं सर्व विद्यार्थी मित्रांचं खूप मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीची कागदपत्रे डॉक्युमेंट याबाबत तुमचे संवाद साधतोय आणि पहिला भाग आपण पाहिलेला आहे यापूर्वी की सामाजिक आरक्षण एस सी एस टीपासून visa N T S E B C S B C O B C E W S ह्या सर्व प्रवर्गाला कोणती कागदपत्र लागतात ते आपण सर्व डिटेल पाहिलेले आहे. आता इथून पुढं जे समांतर आरक्षण आहे म्हणजे महिला, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू, पोलीस पाल्य आणि पोलीस वाहन चालक ड्रायव्हर या पदासाठी कोणती कागदपत्र लागतात हे आपण दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत. आणि तुम्हाला कुठलीही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, कारण आता येणाऱ्या भरतीमध्ये आपण कागदपत्राअभावी दोन हजार पंचवीसची जी भरती होणार त्यात एकही विद्यार्थी बाहेर पडता कामा नये अशा पद्धती आपण स्ट्रॅटेजी आखूया. आता कागदपत्रामध्ये पाहायच्या आधी एक दोन तीन गोष्टी पाहूया की समांतर आरक्षण जे असतं ना हे आरक्षणाच्या अंतर्गत असतं, लक्षात ठेवा. म्हणजे मूळ एस सी आरक्षण आहे त्याच्या अंतर्गत हे समांतर आरक्षण आहे, एन टी आरक्षण आहे त्याच्या अंतर्गत हे समांतर आरक्षण आहे, ओबीसी आरक्षण आहे त्याच्या आत हे समांतर आरक्षण असतं. हे पहिल्यांदा समजून घ्या. म्हणजे समांतर आरक्षणामध्ये बऱ्याच वेळा फॉर्म भरताना स्पष्ट तुम्ही दावा त्यात करणं गरजेचं आहे. समजा महिला आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का, तर हो असं पाहिजे. बऱ्याच वेळा मुलींनी गेल्या वेळेस काय केलं, महिला आरक्षण लाभ घेऊ इच्छिता तर नो केलं आणि मग पुढे इतकं क्रिटिकल प्रॉब्लेम निर्माण व्हायला लागले की त्यांना पुरुषांच्या गटात टाकलं. समजा तुम्ही खेळाडू आहे तर खेळाडूचा लाभ घेऊ शकता का, तर हो. तुम्ही प्रकल्पग्रस्ताचा लाभ घेऊ इच्छिता का, हो. जर येस केलं तरच ते आरक्षण भेटतं. बऱ्याच वेळा विद्यार्थी सुरुवातीला फॉर्म भरताना दावा करत नाहीत आणि नंतर मेरिट लागताना दावा करतात की सर अर्ज करतात मला प्रकल्पग्रस्तांना आरक्षण मिळावं, तसं देता येत नाही आणि मग पुढं प्रॉब्लेम क्रिएट होतात. त्यामुळे सुरुवातीला स्पष्ट व्यवस्थित दावा करा तुम्हाला कुठलं आरक्षण घ्यायचं आहे ते. आणि खरं तर आता पोलीस भरतीचं जी दोन हजार चोवीसची भरती झाली त्याच्यामध्ये खूप साऱ्या त्रुटी होती. मी त्याच्या एक लेक्चरच घेणार आहे. म्हणजे शासनाच्या जी आरच काय काहींना माहीत नाही मेरिट लावताना, हे समांतर आरक्षणाचं मेरिट लावताना तर खूप काळजी घेतली पाहिजे. समजा जो ओबी समजा एखादी महिला एक जागा आहे तर एकच महिला भरायला लागते, दोन महिला भरता येत नाहीत. किंवा प्रकल्पग्रस्त दोन जागा आहेत, दोनच प्रकल्प भरायला लागतात, तीन प्रकल्पग्रस्त भरता येत नाही, असं शासनाचं जी आर आहेत. पण काही ठिकाणी हे नियम पायदळी तोडवलेले आहेत किंवा काय त्यांनाच माहीत नाही काय ठीक. आणि दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं काय, जे समांतर आरक्षण असतं, जर समांतर आरक्षणाचा उमेदवार जर उपलब्ध झाला नाही तर ती जागा सर्वसाधारण गटाला दे दिली जाते, असा एक शासन निर्णय आहे. बघा लक्षात ठेवा बरं का. पण तेही बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी लागू झाला नाही. समजा बऱ्याच विद्यार्थी वाटतं की मी प्रकल्पग्रस्त आहे, तर प्रकल्पग्रस्ताचा जर उमेदवार उपलब्ध झाला नाही तर दुसऱ्या प्रकल्पाला जागा जात नाही कुठंच, ती ती प्रकल्पाच्या त्या सर्वसाधारण गटाला जाते, लक्षात ठेवा. त्यामुळे हे हे बऱ्याच ठिकाणी नव्वद टक्के जी भरती प्रक्रिया व्यवस्थित पार पडलेली आहे जी आरचा वापर करून एक दोन तीन टक्के नव्वद पंच्याण्णव टक्के चांगली पार पडली, पण पाच टक्के भरती प्रक्रियेमध्ये खूप मोठं दोष आढळलेले आहेत. मी त्याच्यावरती नंतर सविस्तर बोलेल तुमच्याशी. पण आता आपल्याला कागदपत्र समजून घ्यायची ती एक एक आपण प्रवर्ग पाहूया. पहिल्यांदा महिला प्रवर्गावर आपण चर्चा करूया.
सह्याद्री अकॅडमीचा पोलीस भरतीचा दोन हजार पंचवीसचा नवीन ठोकळा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलला उपलब्ध. या ठोकळ्याच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीला ऐंशी ते नव्वद प्लस मार्क सहज घेऊ शकता.
पोलीस भरतीमध्ये महिलांसाठी तीस टक्के आरक्षण आहे. बघा, एक एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून नोकर भरतीमध्ये महिलांसाठी तीस टक्के आरक्षण लागू केलेलं आहे. आणि पूर्वी खुल्या प्रवर्गातील महिलांना हे हे आरक्षण जे होतं ना नॉन क्रिमिनल लागत होतं, ते आता नॉन क्रिमिनलसुद्धा रद्द केलेलं आहे. म्हणजे महिलांसाठी जे आरक्षण आहे ते महिलांसाठी एस सी एस टी सोडून जेवढ्या सगळ्या महिला आहेत त्या महिलांना नॉन क्रिमिनल लागतं. म्हणजे व्हिजा एन टी असेल, व्हिजा असेल, एस बी सी असेल, ओ बी सी असेल, एस सी बी सी असेल, या महिलांनी नॉन क्रिमिनल काढलं पाहिजे. बाकी ओपनच्या महिलांना, एस सी एस टीच्या महिलांना आणि ई डब्ल्यू एसच्या महिलांना तसं नॉन क्रिमिनलची गरज पडत नाही, पण बाकी सगळ्यांनी नॉन क्रिमिनल काढणं गरजेचं आहे. आणि महिला असल्याचा स्पष्ट दावा केला पाहिजे. तुम्ही फॉर्म भरताना तुम्ही महिलांचं आरक्षण घेऊ इच्छिता का, तर तिथे येस केलं पाहिजे, लक्षात ठेवा. तर पुढं नाही तर पुढं बरेचसे प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि महिलांमध्ये समजा जर मॅरिड जरी महिला असेल तरी का मॅरिड महिला किंवा अनमॅरिड महिला असेल तरी मॅरिड महिलांनासुद्धा फॉर्म भरताना त्यांचं जे वडिलांचं कास्ट सर्टिफिकेट असतं त्याच आधारे फॉर्म भरावा लागतो. हे एक गोष्ट लक्षात ठेवा. <clears throat> तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेटसुद्धा तुमच्याबरोबर असणं गरजेचं आहे, कारण पुढं काही वेळेस प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. त्यामुळे ही सगळी सर्टिफिकेट व्यवस्थित ठेवा. तुम्हाला याबद्दल जर काही अडचण असेल नक्की तर कमेंट करा, मी त्याच्यावरती पुन्हा एक व्हिडिओ बनवणार आहे. ओके, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, sahyadri career academy Baramati या ठिकाणी पोलीस भरतीच्या बॅचेस सुरू आहेत. त्याचबरोबर इंडियन आर्मी आणि नेव्ही अग्निवीरच्या बॅचेससुद्धा सुरू झालेल्या आहेत. सह्याद्री अकॅडमी गेल्या अठरा वर्षापासून कार्यरत असून आतापर्यंत सहा हजारपेक्षा जास्त उमेदवार पोलीस दलामध्ये व सैन्य दलामध्ये भरती झालेले आहेत. सह्याद्री अकॅडमीत निसर्गरम्य कॅम्पस असून मोफत अभ्यासिका, मोठी प्रशस्त मोफत जिम आणि एकाच ठिकाणी नाश्ता, जेवण, राहणे, मैदान, लेक्चर सर्व सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर मैदानी चाचणीसाठी चारशे मीटर लाल मातीचा ट्रॅक उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर चारशे शहात्तर, सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर नऊशे चौऱ्याहत्तर. धन्यवाद.
आता समांतर आरक्षणामध्ये दुसरे एक महत्त्वाचं आरक्षण म्हणजे माजी सैनिकांचं आरक्षण. माजी सैनिकांना आणि त्याच्यावर डिपेंड असणाऱ्यांना पंधरा टक्के पोलीस भरतीमध्ये आरक्षण आहे. आता माजी सैनिकांसाठी काय कागदपत्र लागतात तर वेगळी काय नाही, तुम्ही जर S C, O B C, N T कुठल्या तरी प्रवर्गात मोडत असतात, ते जे वर सांगितले ते कास्ट सर्टिफिकेट असेल, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, ते सगळं तुम्हाला लागतंच. त्याच्या व्यतिरिक्त जर काय लागत असेल तर जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयात नोंदणी प्रमाणपत्र असताना ते लागतं, अंतिम वेतन प्रमाणपत्र लागतं, डिस्चार्ज बुक किंवा ते प्रमाणपत्र लागतं, आर्मी एज्युकेशन सर्टिफिकेट असेल तर ते लागतं, ना हरकत प्रमाणपत्र तुम्ही जर सेवेत असाल तर ते लागतं. बाकी दहावी बारावीचं मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट ते लागणारच आहे तुम्हाला, त्यामुळे वेगळी अशी काही कागदपत्र लागत नाहीत. पण माजी सैनिकांबरोबरच पोलीस भरतीमध्ये माजी सैनिकांवर जे अवलंबून आहेत किंवा डिपेंडंट म्हणून एक आरक्षण असतं. आता हे डिपेंडंट आरक्षण काय आहे, बऱ्याच जणांना पोलीस भरतीमध्ये माहीत नाही डिपेंडंट आरक्षण आहे. तर युद्धात अपंग झालेला किंवा मृत पावलेला जो सैनिक असतो त्याचं जे कुटुंब असतं त्या कुटुंबाला पोलीस भरतीत आरक्षण असतं. म्हणजे कुटुंबातील त्याची पत्नी असेल किंवा मुलगा असेल यांना ते आरक्षण भेटत असतं. जर बऱ्याच वेळा काय होतं की माजी सैनिकाचा डायरेक्ट मुलगा डिपेंडंटमधून फॉर्म भरतो आणि पुढं खूप मोठं प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. माजी सैनिकाच्या मुलांना हे आरक्षण नाही हे पहिल्यांदा समजून घ्या. तर कुठल्या कोणत्या माजी सैनिकाला आहे जो युद्धामध्ये गंभीर अपंगत्व आलेला आहे किंवा मृत पावलेला आहे, या माजी सैनिकांच्या पत्नी असतील किंवा मुलगा असेल यांना पोलीस भरतीमध्ये आरक्षण आहे हे समजून घ्या. आणि मग ते सर्टिफिकेट डिपेंडंट त्यांनी जोडलं तर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये त्यांना निश्चितपणे हे आरक्षण भेटणार आहे. कारण आता जी पोलीस भरती दोन हजार चोवीसची पार पडली, बावीस तेवीसची चोवीसला पार पडली, त्यामध्ये बरेचसे डिपेंडंट विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे हे समजून घ्या. आणि त्यांच्याकडे सगळं सर्टिफिकेटसुद्धा आहे. मी तुम्हाला नंतर एखादं ते सर्टिफिकेट कसं असतं ते दाखवेल. ओके. त्यानंतर प्रकल्पग्रस्ताचं आरक्षण पोलीस भरतीमध्ये असते आणि प्रकल्पग्रस्तांना पाच टक्के आरक्षण असतं समजून घ्या. म्हणजे ऑगस्ट दोन हजार नऊ पासून प्रकल्पग्रस्तांना स्वतंत्र पाच टक्के आरक्षण मिळायला सुरुवात झालेली आहे, बघा लक्षात ठेवा. आणि भूकंपग्रस्तांना स्वतंत्र दोन टक्के आरक्षण मिळायला सुरुवात झालेली आहे. ऑगस्ट दोन हजार नऊच्या पूर्वी काय होतं, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांना दोघांना एकत्रित पाच टक्के आरक्षण होतं. त्यामध्ये प्रकल्पग्रस्ताचं तीन टक्के आणि भूकंपग्रस्ताचं दोन टक्के असं आरक्षण होतं. पण आता दोन हजार नऊ नंतर असा बदल केलेला आहे की प्रकल्पग्रस्तांना स्वतंत्र पाच टक्के आरक्षण, भूकंपग्रस्तांना स्वतंत्र दोन टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. आणि हे जे आरक्षण असते ते जिल्हाधिकारी किंवा जिल्हा पुनर्वसन अधिकारी जे असतात त्यांनी प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र द्यावं लागतं. ते प्रमाणपत्र महत्त्वाचं आहे आणि त्या प्रमाणपत्रावर उमेदवाराचं पूर्ण नाव, संपूर्ण नाव असणं आवश्यक आहे. त्यामुळे ही एक विद्यार्थ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रकल्पग्रस्ताचं जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांनी आताच ते प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे. येणाऱ्या पोलीस भरतीला निश्चितपणे ते चालणार.
आता जसं आपण प्रकल्पग्रस्ताचं आरक्षण पाहिलं तसंच सेम भूकंपग्रस्ताला सुद्धा आरक्षण असतं आणि भूकंपग्रस्ताला दोन टक्के आरक्षण आहे. त्यासाठी भूकंपग्रस्ताचं प्रमाणपत्र काढलं पाहिजे. दोन हजार नऊनुसार जे मी सांगितलं ऑगस्ट दोन हजार नऊ नंतर हे स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे प्रकल्पग्रस्तांना पाच टक्के आरक्षण आणि भूकंपग्रस्ताला दोन टक्के आरक्षण दिलेलं लक्षात ठेवा. ठराविक जिल्ह्यामध्ये भूकंपग्रस्त जो एरिया आहे तिथंच ते आरक्षण त्या विद्यार्थ्यांनाच ते आरक्षण भेटत असतं. त्यांनी ते प्रमाणपत्र काढून घ्या आणि भूकंपग्रस्तसुद्धा मेरिट निश्चितपणे आता जर पाठीमागचं पाहिलं तर कमी लागलेलं आहे, त्याचा विद्यार्थ्यांना चांगला फायदा होऊ शकतो. त्यानंतर पुढचं समांतर आरक्षण म्हणजे खेळाडूंचं आरक्षण. खेळाडूंना पोलीस भरतीमध्ये पाच टक्के आरक्षण आहे, लक्षात ठेवा. खेळाडूचं प्रमाणपत्र आणि पडताळणी अहवाल हे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. फक्त खेळाडूचं प्रमाणपत्र चालत नाही तर पडताळणी अहवाल बी पोलीस भरतीसाठी लागत असतो. म्हणजे विभागीय उपसंचालक क्रीडा आणि युवक सेवा यांच्याकडून ते पडताळणी करणं आवश्यक आहे. तुमचं जे सर्टिफिकेट ज्या खेळासाठी शासनाने त्या संदर्भात जी आर काढलेलं आहे, तुमचं सगळं खेळ दिलेलं आहे, तुमचा जो खेळ असेल आणि जे तुम्हाला काय सुवर्ण रौप्य कांस्य कुठलं पदक मिळालं आहे त्या प्रमाणपत्राची पडताळणी होणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा खेळाडूमध्ये बोगस सर्टिफिकेट खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहे, त्याच्यामुळं त्याची पडताळणी झाली म्हणजे तो खेळ तुम्ही रितसर खेळलेला आहे असा त्याचा अर्थ होतो, ते त्यावेळेस होतं. खेळाडूच्या मेरिटसुद्धा निश्चितपणे खूप कमी लागतं आणि खेळाडूमध्ये वयातसुद्धा सूट आहे, म्हणजे खेळाडू जर तुम्ही असाल तर पाच वर्षापर्यंत वयामध्ये सूट देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एक शासनाने जी आर काढलेला आहे की खेळाडूसाठी नॉन क्रिमिनल लागणार नाही. म्हणजे जर उमेदवार खेळाडू असेल तर तो किती श्रीमंत असेल, सोप्या भाषेत सांगतो बरं का, तरी चालू शकतं. थोडक्यात जे नॉन क्रिमिनल असतं ते त्याला लागू होत नाही, म्हणजे नॉन क्रिमिनलची अट लागू राहणार नाही खेळाडूसाठी, हा त्याचा अर्थ समजून घ्या. त्यामुळे खेळाडूसाठी वयामध्ये सूट आहे आणि नॉन क्रिमिनलमध्ये सूट आहे, म्हणजे तो नॉन क्रिमिनल गटात जरी मोडत असेल खेळाडू तरी त्याला ते आरक्षण भेटतं. ओके. त्यानंतर होमगार्डसाठी एक आरक्षण असतं. होमगार्ड किंवा गृहरक्षक दल यांना पोलीस भरतीमध्ये पाच टक्के आरक्षण असतं, तेही समजून घ्या. पण होमगार्डसाठी काय क्रायटेरिया आहे, कोणत्या होमगार्डला आरक्षण असतं, तर ज्याची तीन वर्षापेक्षा अधिक सेवा झालेली आहे, म्हणजे एक हजार पंच्याण्णव दिवस जर त्याची सेवा पूर्ण झाली असेल त्यालाच ते प्रमाणपत्र दिले जातं. म्हणजे एक हजार पंच्याण्णव दिवस किंवा तीन वर्ष ज्याची सेवा झालेली आहे त्याला सेवा पूर्ण झाल्यानंतर एक सक्षम प्राधिकारी म्हणजे समादेशक असतो, ते समादेशक होमगार्डचं प्रमाणपत्र प्रदान करतात आणि ते प्रमाणपत्र जर असेल तर तुम्हाला पोलीस भरतीमध्ये पाच टक्के आरक्षण निश्चित भेटतं. पण होमगार्डचं अलीकडच्या काळातलं जे मेरिट आहे ते प्रकल्पग्रस्त आणि होमगार्ड याचं मेरिट जवळजवळ सर्वसाधारण गटासारखं लागत चाललेलं आहे. त्यामुळं जरी ते आरक्षणाचा फायदा होईल निश्चितपणे, पण मेरिटसुद्धा टफ असतं, त्या विद्यार्थ्यांनी चांगली तयारी करणं गरजेचं आहे. हे नक्की समांतर आरक्षण मेरिट कसं लागतं त्याच्यावर मी नंतर व्हिडिओ बनवणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना ते कन्फ्युजन असतं की आम्ही होमगार्ड आहे, आम्ही सर्वसाधारण गटात जाऊ का किंवा काय असतं, तर जाता येतं का नाही आणि कसं असतं ते, एकंदरीत मेरिटच कसं लागतं त्याच्यावर मी सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. ओके.
आता पोलीस पाल्य आहे ना, पोलीस पाल्यांना पोलीस भरतीमध्ये जे पाच टक्के आरक्षण आहे, ॲक्च्युली प्रत्यक्ष तीन टक्केच आहे, कारण टोटल जरी पाच टक्के दिलं तर प्रत्यक्ष पोलीस भरतीमध्ये पोलीस पाल्यांना तीन टक्के आरक्षण दिलेलं आहे. ते कसं लागू झालं अगदी थोडक्यात मी सांगतो. पूर्वीपासून पदवीधर अंशकालीन उमेदवारांना पोलीस भरतीमध्ये दहा टक्के समांतर आरक्षण लागू आहे, दहा टक्के. पण अलीकडे मग पुन्हा शासनाने एक जी आर काढला आणि त्यातलं जे दहा टक्के अंशकालीन कर्मचारी होतं ते आरक्षण फक्त पाच टक्केच ठेवलं आणि त्यांच्यातलं पाच टक्के काढून पोलीस पाल्याला दिलं. आता पोलीस पाल्याला देताना त्यांनी पुन्हा दोन विभाग केलं की हे जे पाच टक्के आहे ते पूर्ण नोकर भरतीसाठी पाच टक्के देताना त्यातलं जे दोन टक्के आरक्षण आहे ते अनुकंपा पोलीस पाल्यांना दिलं आणि तीन टक्के आरक्षण आहे हे प्रत्यक्ष परीक्षा देऊन भरती प्रक्रियेत उतरण्यासाठी दिलं. म्हणजे पोलीस दलातून जे सेवानिवृत्त झालेले पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्या पाल्यांना हे आरक्षण दिलं जातं, बघा लक्षात ठेवा. आणि हे आरक्षण पदवीधर अंशकालीन उमेदवाराचं जे दहा टक्के त्यातनं पाच टक्के आलेलं आहे आणि त्या पाच टक्क्यामध्ये प्रत्यक्ष भरतीसाठी तीन टक्के वापरलं जातं आणि दोन टक्के आरक्षण हे अनुकंपा उमेदवारांसाठी दिलं जातं. आलं लक्षात? तर त्यानंतर अनाथांचं एक आरक्षण आहे. अनाथांना जी पोलीस भरतीमध्ये आरक्षण दिलेलं आहे ते एक टक्के आरक्षण दिलेलं आहे. एप्रिल दोन हजार अठरापासून पोलीस भरतीमध्ये अनाथ या प्रवर्गासाठी एक टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि ते जे सर्टिफिकेट असतं अनाथांचं ते महिला व बाल विकास विभागाकडून ते अनाथांचं प्रमाणपत्र दिलं जातं. अनाथांचं दोन भाग आहेत, यापूर्वी मी त्याच्यावर व्हिडिओ बनवला आहे, संस्थात्मक अनाथ आणि संस्थाबाह्य अनाथ. तर त्या पद्धतीने एक टक्के आरक्षणात ते पदं भरले जातात. आणि हे जे आरक्षण आहे दोन हजार एकवीस नंतर ते कप्पीकृत किंवा समांतर आरक्षणाऐवजी एकूण जे आरक्षण आहे त्याच्यावर ते अनाथांना आरक्षण दिलं जातं. म्हणजे एकूण समांतर आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे अनाथांसाठीचं. अनाथांमुळं यापूर्वी मी व्हिडिओ बनवला की इतका मोठा प्रॉब्लेम होतो की अनाथांचं आरक्षण आधीच स्पष्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे जे अनाथांना आरक्षण दिलेलं आहे ते एस सीच्या अनाथांना, एन टीच्या अनाथांना, ओबीसीच्या अनाथांना, हे जे अनाथांचं आरक्षण आहे ते आधी स्पष्ट करणं. समजा शंभर जर पोलीस भरतीच्या जागा भरल्या तर एक टक्के म्हणजे एक अनाथाची जागा, पन्नासपेक्षा जरी जास्त भरल्या जागा तर एक अनाथाची जागा भरावी लागते, दीडशेपेक्षा जास्त भरल्या दोनशेपर्यंत तर दोन अनाथांच्या जागा भराव्या लागतात. पण त्या स्पष्ट करणं गरजेचं आहे की अनाथाची जी जागा आहे ती ओबीसीला अना ओबीसीमधून भरले जाणार, एस सीमधून भरलं जाणार, एन टीमधून भरणार. हे जर स्पष्ट नाही केलं तर इतका मोठा प्रॉब्लेम झालेला आहे की काही ठिकाणी असं आहे, मी त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवला आहे की एखाद्या सर्वसाधारण गटाला जी जागा असते ती सर्वसाधारण गटातली जागा काढली जाते आणि अनाथाला दिली जाते आणि मग त्या विद्यार्थ्यावर ते अन्याय होतो. तर मूळ जाहिरातीत आधी स्पष्ट करणं गरजेचं आहे की को अनाथाची जागा कोणत्या सर्वसाधारण गटातली दिली जाणार आहे ह्याबाबत आपण पाठपुरावा केलेला आहे. याच्यामुळे कुणावर अन्याय नाही, पण सर्वसाधारण उमेदवारांना विनाकारण अन्याय होत असतो, तर ती दुरुस्ती होणं गरजेचं आहे.
त्यानंतर पोलीस भरतीचं जे पुढचं समांतर आरक्षण आहे ते म्हणजे अंशकालीन पदवीधर प्रमाणपत्र. बघा, अंशकालीन पर पदवीधर प्रमाणपत्राला पूर्वी दहा टक्के आरक्षण होतं, आता नंतर त्याला पाच टक्के आरक्षण फक्त राहिलेलं आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की सर आम्हाला अंशकालीन, कारण सगळ्यात कमी मेरिट लागतं बरं का महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये. जर तुम्हाला विचारलं की सगळ्यात कमी मेरिट कुठल्या प्रवर्गाचं लागतं तर अंशकालीन पदवीधर प्रमाण. आता ते विद्यार्थीसुद्धा जास्त राहिलेले नाहीत, कारण त्याच्यामध्ये इतकी वय वाढ आहे की पंचावन्न वर्षापर्यंत त्या विद्यार्थ्यांना पोलीस भरती देता येते. आता पंचावन्न वर्षी जर एखाद्याने पोलीस भरती दिली तर रिटायरमेंट लगेच अठ्ठावन्न वर्ष होणार आहे. ट्रेनिंग कधी करायचं आणि त्याची पेमेंट किती कसं घ्यायचं असो, पण त्याला जास्तीत जास्त वयाची अट तेवढी ठेवलेली आहे. पण अंशकालीन पदवीधरचे उमेदवार शक्यतो आता उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे त्या जी जागा रिक्त राहतात त्या सर्वसाधारण गटाला दिल्या जातात. पण बऱ्याच विद्यार्थ्याला असं वाटतं की सर आम्हाला आता अंशकालीन पदवीधरचं प्रमाणपत्र काढता येईल का, तर आता काढता येत नाही. म्हणजे पूर्वी एक योजना होती सुशिक्षित बेरोजगारांना अर्थसहाय्य, ही एक योजना होती आणि या योजनेमध्ये शासकीय कार्यालयामध्ये तीन वर्षापर्यंत दरमहा मानधनावर ज्यांनी काम केलेलं आहे आणि त्याचा अनुभव आहे त्यांनाच फक्त हे अंशकालीन प्रमाणपत्र दिलं जातं. त्यामुळे आता नवीन प्रमाणपत्र वाटप केलं जात नाही. निश्चितपणे ह्या प्रवर्गाचं मेरिट खूप कमी लागतं. बहुतांशी जिल्ह्यातल्या जागा तशाच खाली राहतात आणि त्या सर्वसाधारण गटाला दिल्या जातात. ओके. आता पोलीस भरतीचा फॉर्म भरत असताना तुम्हाला एक प्रश्न विचारला, तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य आहात का? बऱ्याच विद्यार्थ्यांचे ते लक्षात येत नाही, हा प्रश्न का विचारतो. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्याला पोलीस भरतीमध्ये कोणतंही आरक्षण नाही, पण तरी ते का घेतलं जातं फॉर्म भरून? तर त्याचं कारण असं आहे की जर तुम्हाला जर समान गुण पडले तर समान गुण पडल्यानंतर निवड कशी करायची की दोन विद्यार्थ्यांना, तीन विद्यार्थ्यांना, चार विद्यार्थ्यांना जर समान गुण पडले तर समान गुण पडल्यानंतर जर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा जर पाल्य असेल आणि ते प्रमाणपत्र त्यांनी फॉर्म भरताना जोडलं असेल, त्याचा क्रमांक टाकला असेल तर त्याला प्राधान्यक्रम दिला जातो. मग समान गुण पडल्यानंतर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या मुलाला पहिल्यांदा, नंतर मग वय पाहिलं जातं, ज्याचं वय जास्त आहे त्याला दुसरा पसंतीक्रम दिला जातो, नंतर शिक्षण पाहिलं जातं, असा तो एक क्रम आहे. त्यामुळं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जर मुलगा असेल तर त्याला समान मार्क पडल्यानंतरच फक्त फायदा होतो, त्याला प्राधान्याने त्याला वरचा क्रमांक दिला जातो. ओके. आता पोलीस भरतीमध्ये सामाजिक आणि समांतर आरक्षणाला कोणती कागदपत्र लागतात ते आपण सगळी सविस्तर पाहिलेले ते. आता त्यानंतर जर ड्रायव्हरसाठी तुम्ही फॉर्म भरणार असाल तर ती वर दिलेली सगळी कागदपत्र तर आवश्यक आहेत, पण अजून वेगळं काय लागतं ड्रायव्हरसाठी, म्हणजे पोलीस वाहन चालक या पदासाठी याच्यापेक्षा वेगळं काय लागतं तर ते म्हणजे लायसन लागतात दोन प्रकारची, तर ती समजून घेऊया ती कोणती लागतात. तर पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी हलके वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे एल एम व्ही किंवा L M V T R हे लायसन लागतं. बऱ्याच वेळा प्रश्न विचारतात मुलं की सर ड्रायव्हरचा फॉर्म भरताना कुठलं लायसन लागतं? बघा लक्षात ठेवा, L M V L M V किंवा L M V T R याच्यापैकी कोणतं एक लायसन चालतं, म्हणजे एल एम व्ही पाहिजे किंवा L M V T R पाहिजे. आता हे सुद्धा लायसन कधी चालतं तर ऑनलाईन फॉर्म भरण्याचा जो शेवटचा दिनांक आहे त्याच्या आतलं लागतं. त्यामुळं आत्ता विद्यार्थ्यांनी आता वेळ आहे, तुम्ही मार्च एप्रिल मे जून दोन हजार पंचवीसमध्ये आत्ता सर्टिफिकेट काढून घ्या हे लायसन. बऱ्याच वेळा विद्यार्थी याच्यामध्ये काय करतात, जाहिरात आली पोलीस भरतीची की मग लायसनला गर्दी करतात आणि मग त्या मुदतीतलं निघत नाही लायसन आणि मग एवढी सगळी मेहनत वाया जाते, त्याला भरती प्रक्रियेतून बाहेर जावं लागतं. आत्ता इतकी वेळ आहे तुमच्याकडे, आत्ता बिंदास तुम्ही हे लायसन काढू शकता. एल एम व्ही किंवा L M V T R जर लायसन नसेल फॉर्म भरताना तर तुम्हाला फॉर्मच भरता येत नाही. त्यामुळे हे लायसन फॉर्म भरायच्या वेळेस तुमच्याकडे असलं पाहिजे. फॉर्म भरायची जी शेवटची तारीख आहे त्याच्या आतलं लायसन असलं पाहिजे. एल एम म्हणजे लाईट मोटर व्हेकल आणि L M V T R म्हणजे लाईट मोटर व्हेकल ट्रान्सपोर्ट, या दोनपैकी एक लायसन लागतं, लक्षात ठेवा. आलं लक्षात? हे लायसन सगळ्या विद्यार्थ्यांनी काढून टाका. आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकाच्या आतलं पाहिजे. आत्ता तुम्ही लायसन काढू शकता. जसं एल एम व्ही लायसन लागतं म्हणजे हलकं वाहन चालवण्याचं लायसन लागतं, तसं जड वाहन चालवण्याचं सुद्धा लायसन लागतं. आता तुम्ही म्हणणार सर आता लगे लागतं का? ते आता लगे लागत नाही. फॉर्म भरताना तुम्हाला एल एम व्ही फक्त लायसन लागतं, पण तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर पाच वर्षाच्या आत तुम्हाला जड वाहन चालवण्याचं जो परवाना असतो तो असला पाहिजे. म्हणजे एच जी व्ही त्याला म्हणतात. त्याच्या आता लगे गरज नाही, पण एक सहज सांगतो, तुम्ही सिलेक्शन झाल्यानंतर ते पाच वर्षाच्या आत काढायचं असतं जड वाहन चालवण्याचा परवाना. म्हणजे एच त्याचं जे आहे एच जी व्ही, बघा लक्षात ठेवा, एच जी व्ही हे सर्टिफिकेट तुम्हाला पाच वर्षानंतर काढायचं आहे. किंवा एच पी एम व्ही, त्याला एच पी एम व्ही याच्यापैकी एक लायसन तुम्हाला सिलेक्शन झाल्यानंतर नियुक्तीचा आदेशापासून पुढचं पाच वर्षापर्यंत काढायचं असतं. म्हणजे एच जी व्ही म्हणजे हेवी गुड्स व्हेकल, लक्षात आलं, जड वाहन चालायचं. किंवा एच पी एम व्ही म्हणजे heavy passenger motor vehicle, heavy passenger, P म्हणजे काय, पॅसेंजर मोटार व्हेकल. हे लायसन म्हणजे जड वाहन चालवण्याचा परवाना, हे जे लायसन असतं हे तुम्ही नंतर सिलेक्शन झाल्यानंतर पाच वर्षात काढायचं असतं. ओके, तुमचं पोलीस दलामध्ये ज्यावेळेस सिलेक्शन होतं, सिलेक्शन झाल्यानंतर फायनल तुमची कागदपत्र स्क्रुटिनी व्यवस्थित तपासणी होत असते आणि कागदपत्र तपासणी झाल्यानंतर जर तुम्ही ओके झाला कागदपत्र तपासणी, कुठलीही अडचण आली नाही, तर पुढचं एक दोन टप्पा असतात, ते म्हणजे चारित्र्य पडताळणीची तपासणी होती. चारित्र्य पडताळणीची तपासणी झाल्यानंतर वैद्यकीय तपासणी होती आणि वैद्यकीय तपासणी व्यवस्थित झाल्यानंतर तुम्हाला नियुक्तीचे आदेश दिले जातात. नियुक्तीचे आदेश म्हणजे डायरेक्ट तुम्ही प्रत्यक्ष पोलीस झालेला असता, मग तुम्ही वर्दी वगैरे शिवू शकता आणि ट्रेनिंगला जाऊ शकता. ओके, मग चारित्र्य पडताळणी म्हणजे काय, तर तुमच्यावरती एखादा गुन्हा दाखल आहे का वगैरे ह्याची तपासणी होत असते. जर त्याच्यात तुम्हाला जर एखाद्या छोटासा गुन्हा काय दाखल असेल कुठला, तरी ते काय त्याच्यातून तुमची निवड रद्द होत नाही, तर त्या संदर्भात पुढे त्याचा पाठपुरावा करायचा असतो. त्या संदर्भातले एक जी आर आहे, मी तुम्हाला ते सांगेल का, जर एखाद्याला काय अडचण असेल तर पुढे कशी प्रोसेस असते ती बी सांगेल.
ती चारित्र्य पडताळणीची तपासणी झाल्यानंतर जर त्यात तुम्ही ओके झाला तर पुढचं असतं वैद्यकीय तपासणी, म्हणजे मेडिकलची टेस्ट असते. आणि वैद्यकीय तका तपासणीमध्ये तुमचं स्पेशली काय पाहिलं जातं, शास म्हणजे शासनाच्या त्या संदर्भातलं परिपत्रक खूप मोठं आहे, पण मेन मेन मी सांगतो की तुमचा दृष्टीदोष आहे का तो पाहिला जातो, तिरळेपणा आहे का तो पाहिला जातो, रातांधळेपणा आहे का, वर्णांधता आहे का म्हणजे कलरमधला फरक कळतो का तुम्हाला, गुडघ्यास गुडघे लागतात का हा सुद्धा जी आरमधला भाग आहे, लक्षात ठेवा. सपाट तळवे आहेत का ते पाहिलं जातं, त्वचा रोग आहेत का, छातीचे रोग आहेत का, तोत्रेपणा आहे का, एड्स आहे का, अशा सगळ्या तपासण्या त्याच्यामध्ये केल्या जातात. ह्यातल्या मेन डोळ्याच्या आणि कानाच्या संदर्भातल्या सुद्धा तपासण्या मेन आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही कानाने बहिरे असाल किंवा दृष्टीदोष तुमचा गंभीर असेल तर ह्या तपासण्यातनं शक्यतो तुम्हाला बाहेर पडावं लागतो. आणि बाकीच्या इतर मग तपासण्या जेणेकरून जरी तुम्हाला एखादा त्याच्यामध्ये पॉईंट दिला तरी तुम्ही तो कव्हर करू शकता जर छोटे इतर हे असतील. पण गंभीर जर प्रकार असेल, समजा रंगांधळेपणा आहे तर त्याला कुठलं सोल्युशन नाही, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने जे इतर गोष्टी समजा तुम्हाला गुडघ्यास गुडघा लागणं वगैरे असेल तर तुम्ही ते व्यायाम करून किंवा ते नंतर पुढच्या याला कव्हर करू शकता, त्याच्यात तितकंसं ते टप नसतं किंवा सपाट तळ. पण बाकीचं जे दोष आहेत ते गंभीर स्वरूपाचे असतात. अशा पद्धतीने म्हणजे वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर मग फायनल तुम्हाला नियुक्तीचा आदेश असतो. म्हणजे चारित्र्य पडताळणी आणि वैद्यकीय तपासणी जर तुम्ही त्यांचा अहवाल चांगला पॉझिटिव्ह प्राप्त झाला तर मग तुम्हाला नियुक्तीचा आदेश दिला जातो आणि मग खऱ्या अर्थाने तिथून पुढे तुम्ही पोलीस होत असता. ओके, अशा पद्धतीने कागदपत्र तपासणीचा आपण दोन भाग पाहिले तर पहिल्या भागामध्ये सामाजिक आरक्षणानुसार कोणती कागदपत्र लागतात आणि दुसऱ्या भागामध्ये समांतर आरक्षणानुसार कोणती कागदपत्र लागतात. मला वाटतं की विद्यार्थ्यांचा कोणताही डाऊट राहणार नाही कागदपत्राबाबतीत. तरी पण काय अडचण आली तुम्ही कमेंट करा किंवा फोन करून सुद्धा तुम्ही विचारू शकता, बाबा ह्या कागदपत्राबाबत कोणती अडचण येऊ शकता. दुस